रहिवासी आहे. मा मी प्रदीप विश्वासराव पाटील, माजी सभापती, इंदापूर.
नाव काय? बर.
आमच्या गावात पावणे दोनशे घरकुल आले.
बर.
एकाही ग लोकांना, त्या लाभार्थ्यांना त्यांची ग्रामसेवक माहिती देत नाही, ग्रामपंचायत माहिती देत नाही.
बर.
आणि जवळजवळ पन्नास टक्के लोकांना काय हप्ता मिळाले तर त्यांची घरं चालू झाली आहेत. त्याची ती वर्ष येते ती ती फोटो काढून देत नाही ती.
बर.
त्यांना पैसे मागते ती, पैसे मागितल्याशिवाय. आणि ते ग्रामपंचायतमध्ये ते ह्याचा सर्वे आपला घरकुला सर्वे करा त्याला पैसे मागते ती.
हां.
अशा प्रकारे सगळा भ्रष्टाचार चालू आहे. आणि ग्रामपंचायतमध्ये बऱ्याच लोकांनी अर्ज करूनही जवळजवळ शे शे दीडशे कोटीचा खा हे श शंभर एक कोटीचा बा काम आली.
हं.
त्यात कामातनं त्यांनी कामं व्यवस्थित न कुठलंच काम एकाही र रस्त्याचं काम नीट नाही. लालपुरीचा रस्ता दीड कोटीचा चालू आहे. तो रस्ता दहा ते बारा फुटाचा रस्ता आहे. बा त्या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जात झालेलं आहे. ह्यात कोणी लक्ष घालत नाही. अधिकाऱ्यांना विचारायला गेलं तर तक्रारी केल्या तर त्या लगी दडपले जाते. ती स्थानिक राजकारणामुळं इथं अजिबात कामं होत नाही. ती ह्याची शौचालयाची कामं व्यवस्थित नाहीत. आपल्या ग्रामपंचायतच्या पाणी पुरवठ्याची योजना व्यवस्थित नाही. परत ग्रामपंचायतच्या दोन विहिरी पाडल्या, त्या दाखवलं, पैसे काढलं आणि त्याचं पैसे काढून घेतले. विहिरी तर झाल्याच नाहीत. परत दुसऱ्या आरो पाच सहा ठिकाणी बा बसवले, ते एकही आरो चालू नाही, म्हणजे केलाच नाही चालू. आणि आरोची तर बिलं काढले ती. अशा प्रकारे ह्या कळंब ग्रामपंचायतमध्ये जवळजवळ चार पाच कोटीचा भ्रष्टाचार झाला आहे. आणि कोण एखादा साधा ग्रा ग्रामस्थ जर ही करायला गेला तर त्याला ग्रामपंचायतमध्ये दमदाटी करते. अशा प्रकारे सगळा भ्रष्टाचार मिळून चालला आहे. आणि ग्रामसेवक काय हा एवढं मोठं गाव असून एक आठवड्यातनं एक दिवस येतो आणि नुसतं सह्या करून निघून जातो. ह्याच्या पलीकडं काही काम नाही.
कोण आहे ग्रामसेवक? कोण आहेत?
ग्रामसेवक जाधव आहे.
जाधव आहेत.
जाधव ग्रामसेवक इथून गेला होता ते भ्रष्टाचाराच्या ह्याच्यामुळे.
इथं राहत नाहीत का?
इथं राहत नाही, तो बारामतीला राहतो.
बर.
बारामतीहून येऊन त्याला दोन तीन गाव आहे ती, जिथं ज्याला भ्रष्टाचार करायला त्या ठिकाणी त्याला त्याची ड्युटी दिली जाते.
बर.
अशा प्रकारे ग्रामसेवकचं सगळं चालू आहे कार्यक्रम.
बर. आता या गावामध्ये पंतप्रधान योजना चालू आहे, त्याच्या ग घरकुल लाभार्थ्यांना आता किती अशी लोक आहेत ह्या गावामध्ये की ज्यांना घरकुल मंजूर आहे परंतु घर बांधायला जागा उपलब्ध नाही अशी?
हा. अशी लोक पन्नास टक्के लोक म्हणजे आता बसलेल्यापैकी पन्नास टक्के लोकांचं तेच परिस्थिती आहे.
बर.
त्यांना कोणते विश्वासात बी घेत नाही.
बर.
आमच्या गावात गायरान आहे, त्या गायरानात सुद्धा ती घरं बांधू शकतात, पण ग्रामपंचायत रिस्क घेत नाही आणि स्वतःचं काही अस्तित्व दाखवत त्यांना ते बाकीच्या कामातच व्यस्त असते ती.
बर. हं.
त्यामुळं त्यांना हे गोरगरिबाच्या घरकुलाकडे लक्ष द्यायला वेळ नाही.
बर.
अशा प्रकारचं ग्रामपंचायत सदस्यांचं आणि सरपंचाची कामं चाललेली आहेत.
आता ह्या ठिकाणच्या विकास कामावर तसं पाहायला गेलं तर लाखो रुपयांची विकास कामं हे कागदावरती दाखवली जातात, मग त्या संदर्भात काय सांगा सांगू शकता?
हां हां. नाही, त्या संदर्भात अशी परिस्थिती आहे की बरेचसे रस्ते गेले नाहीत.
बर.
आ, ब- जवळजवळ तीस चाळीस टक्के कामं केलीच नाही ती, त्याची बिलं काढलेली आहेत ती.
हम्म.
वेळोवेळी त- तक्रारी केल्या, पण ते तक्रारीचं कोणाच्या निवारण झालं नाही. त्याला आपलं दमदाटी करून गप बसवायचं, अशा प्रकारे ह्या भ्रष्टाचार चालू आहे ग्रामपंचायतमध्ये कळंबच्या.
कळंबच्या. आता हे घरकुल योजना आहे पंतप्रधान यो- योजनेत, ह्याच्यामध्ये खरंच जे लाभार्थी आहेत ज्यांना ख- खरोखर घराची गरज आहे अशी लाभार्थी वगळून ह्यांनी सर्वे केला असं तुम्हाला वाटतंय का?
हम्म. हम्म. हा, बरोबर आहे, तसंच केलेलं आहे. काय बंगलोवाल्यांना घरं दिली आहेत, चार चार घरकुलं दिली आहेत बंगलोवाल्यांना, आणि ज्याला गरज आहे त्यांना घरकुलच दिलं नाही.
बर.
नसती ग्रामपंचायत पुढे यादी लावली दीडशे ह्याची, पण त्यातले तीस चाळीस लोकांनाच हप्ता आलेला आहे.
हां. बर.
बाकीच्या लोकांना काय हप्ता आला नाही, ती कोणी चौकशी सुद्धा करत नाही.
विरोधक विरोधक काय बोलला तर विरोधकाचा आवाज दाबला जातो असं.
विरोधक बोलले तर त्याचा आवाज दाबला जातो, विरोधकाला तिथं येऊन सुद्धा देत नाही, अशी परिस्थिती आहे.
हम्म.
आणि सरपंच मागासवर्गीय असल्यामुळं अठराशे टाकू अमकं करू असं धमक्या दे दिल्या जात्या त्या.
आता तिथं एक मग जॉब कार्ड काढाय काहीतरी पैसे.
जॉब कार्ड काढाय लोक गेले तर त्याला दोनशे रुपये मागितले जातात, असं चा चालू आहे त्या ग्रामपंचायतमध्ये.
बर.
बरं, त्यासाठी नोकर ग्रामपंचायतनं पा पंधरा हजार रुपये महिना का दहा हजार रुपये महिना देऊन एक कामगार ठेवले, ते कामगार त्यांना दोनशे रुपये मागतात.
बर. कामगारच पैसे मागतात.
हा, कामगारच पैसे मागतात.
घरकुलाचा फेरसर्वे व्हावा असं वाटतंय का तुम्हाला?
घरकुलाचा फेर सर्वे झालाच पाहिजे, कारण गरजेचं आहे. जे जे जी वंचित आहेत त्यांना अजिबातच नावं नाही त्यांची. असं गावात जवळजवळ एकवीस हजार लोकसंख्येचं गाव आहे, पंचवीस हजार लोकसंख्येचं, आणि त्यात किती त्या दोन तीनशे नावं आहे ती घरकुलाला, बाकीची नावं नाही ती. काहींना जागा नाही, त्या महामंडळाची जागा मिळेल असं आश्वासन देतात, मिटिंगा झाल्या, अमकं झालं, पण निवडणूक आली की आश्वासन चालू असतात, बोर्ड लावतात मोठेले भरणीचे, आणि आम्हाला जागा मिळाली, अमकं झालं तमकं झालं, हे असं नसतं हे करतात.
निवडणूक आली की आश्वासन दिले जाते. तुमचं नाव सांगा काय?
मंगल शरद चिंचकर.
बर. मंगल शरद चिंचकर.
गाव.
गाव कोणतं?
गाव जंक्शनला दिलं होतं, पण मालक वारलं अटकनं
आत मालक वारले अटक घेऊन वीस वर्षापूर्वी.
वीस वर्षापूर्वी.
तुम्हाला मुली वगैरे काय?
एकच मुलगी होती, लहानाची मोठी करून कॉलेज करून फलटणला दिली.
एक फलटणला दिली.
हां,
बरोबर. आता म्हणजे तुम्ही तुम्हाला कोण नाही, तुम्ही वडिलांपाशी राहता ना?
वडिलांपाशी राहते, भाऊ ब्लॅकमेल करतोय, वडील सांभाळ नाही तर माझ्या घराबाहेर हो.
होय.
तुम घराची आवश्यकता आहे तुम्हाला म्हणजे.
हां, दररोज बाहेर. पूर्ण आवश्यकता.
तुम्हाला आता सध्या म्हणजे आपला महत्त्वाचा प्रश्न काय आहे की आपण आम्ही अ, घरकुल घरकुला संदर्भात तुम्हाला विचारतोय की आता तुम्हाला हे तुमचं पाठीमागं घर आहे, तुम्हाला सध्या घराची आवश्यकता आहे ना?
मी महत्वाचा प्रश्न आहे मला. पूर्ण आवश्यकता आहे. मी वडिलांना सांभाळेल, पण मला स्वतःचं हक्काचं घर पाहिजे, छोटं का होईना.
छोटंसं तुम्हाला हक्काचं घर पाहिजे.
हक्काचं घर.
बरं, तुम्ही ह्या घरकुलांचे प्रस्ताव वगैरे घरकुलासाठी तुम्ही प्रयत्न काय केला का ना मावशी, तुम्हाला घरकुल मिळावा म्हणून?
हा, दहा बारा वर्ष झालं मी प्रयत्न चालू आहे माझा, पण कुणी मनावरच घेतलेलं नाही.
बर, कुणी मनावरच घेतलेलं नाही. बर, आता तुम्हाला घरकुल मिळावं म्हणून आता तुम्ही सध्या पत्र्याच्या घरात तुम्ही वास्तव करता. हे हे बघ, हे ह्यांचं घर आहे मावशींचं. बाया, तुझं नाव काय?
शंकर खुडे.
शंकर बर, काय करत होता?
खुडे.
कितवीला आहे?
आता अकरावीला आहे.
आत्ता अकरावीला आहे.
हम्म.
बर, वडील काय करतात?
वडील कामाला जातात.
वडील कामाला जातात.
हम्म.
घर पक्का आहे का तुला?
पक्क नाही घर.
मग पत्र्याचं पत्र्याचं घर आहे, बरोबर?
असं. हम्म.
पत्रा शेड आहे यांचं. हा.
हे पत्र्याचं त्यांचं घर आहे.
हम्म.
बरं, आता सध्या काय तुम्हाला पावसाळा दिवस आहे, त्यामुळं अं, पक्कं घर पाहिजे का तुम्हाला?
आड हो, पक्क घर पाहिजे, घरकुलाची गरज आहे आता.
घरकुलाची गरज आहे. बोला.
मी वैशाली बबन रणदिवे.
वैशाली बबन राधवे. बरं, तुम्ही काय करता काम?
मी शेतमजूरच आहे कामाला.
शेतमजूरच आहे.
हा,
बरं, तुमचं आता हे घर पूर्णपणे पत्र्याचं आहे.
पूर्ण पत्र्याचं आहे.
बरं, काय समस्या काय होतात आता? पत्र्याचं घर आहे तुमचं.
समस्या म्हणजे काय, पत पत पत्रा जे आहे ते सगळा म्हणजे आता थोडक्यात फुटलेलाच आहे. म्हणजे पावसा पाण्याचा दिवस आहे तर की आता पोरं आहे ती घरात, दोन तीन पोरं इथं.
हां हां
तुम्हाला सांगते, अजून हे घर पत्र्याचं असल्यामुळे एकदम म्हणजे आता पावसा पाण्यामुळं सगळं गळती चालूच आहे.
हां
आम्हाला राहण्याची समस्या खूप जास्त, म्हणजे अडचण जास्त आहे.
हां, अडचण जास्त आहे.
हा.
बरं, आता तुम्ही हे वालचंदनगरच्या चाळीमध्ये राहताय,
हा, वालचंदनगरच्या कॉर्पोरेशनच्या चाळीमध्ये आम्ही राहतो.
कॉर्पोरेशन चाळीमध्ये. तुम्ही आंदोलन बी केलं होतं सगळ्या महिलांनी पुरुषांनी की आम्हाला पक्कं घर बांधून द्यावं म्हणून वालचंदनगरला काही दिवसापूर्वी.
हो हो हो.
तिथं तुम्हाला आश्वासन देऊन देऊ बाबा करू बाबा असं म्हणून तुम्हाला तिथनं,
हा, असं भरपूर जण आले, म्हणले, गेले, पण आज आतापर्यंत कुणीच काही केलेलं नाही.
पण आतापर्यंत तुम्हाला एक दहा बारा वर्ष होत आली, ह्या गोष्टीला कोणीच काय तुम्हाला घरकुल दिलेलं नाही.
हो. नाही.
तर तुमची मागणी काय आता एक प्रामुख्याने?
आमची मागणी आहे की आम्हाला स्वतःचा जागा, अं, स्वतःचं घरकुल असावं.
बर, हां, शासन जे देत आहे कमीत कमी स्वतःचा निवारा तरी असावा.
हा. हा, स्वतः हो.
ठीक.
स्वतःचा आम्हाला एक तर जागा पण नाही, आम्ही कॉर्पोरेशनच्या जागेत राहतोय, शेती महामंडळाच्या जागेत राहतोय, त्याच्यामुळे आम्हाला स्वतःचा जागा नाही.
हम्म, हम्म. हां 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 चालतं, ठीक आहे. सांगा.
नंदा लक्ष्मण तुपे.
नंदा लक्ष्मण तुपे. बरं, किती वर्ष झालं राहताय?
आता पार आमच्या सासरा ह्याच्यापासून आहे, डुब गेली पार.
बरं, तुम्हाला घरकुल नाही.
अजिबात नाही.
बरं, काय आता तुमची अडचण काय आहे इथं? घर घरात काय?
घरात काय नाही आमच्या, एक गळत, पाऊस आल्या बादा बादा गळत या.
होय ना?
मग
बरं, घरकुल घरकुल मिळावं म्हणून अपेक्षा आहे.
हा मग हो हो हो.
बरं, शौचालय वगैरे तुम्हाला आहेत का? सुलभ शौचालय वगैरे, बाथरूम वगैरे
नाही, काय नाही तसलं.
काय नाही? प्यायचं पाणी चांगलं आहे का?
हा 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 हे काय खरंच पाणी विकत हो.
पाणी तुम्हाला विकत आणावं लागते का? वा ह्याच्यावरनं वालचंदनगरवरनं, कळंबवरनं?
हो, कळम ह्याच्यावर वालचंदनगरचं, कळंबचं.
कळंबवरनं. बरं.